लागी तुमसे मन की लगन भाग 6. दादीसा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत. का तुम्ही माझं ऐकत नाही? आरंभ डोक्याला धरून बडबडतच होता की रूमचं दार उघडण्याचा आवाज आला आणि त्याची नजर दरवाजावर गेली. शुभांगी डोक्यावर घुंगट घेऊन आणि हातात दुधाचा ग्लास घेऊन दारात उभी होती. तिथेच थांब. How dare you? तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये येण्याची? आरंभ तिला पाहून अजूनच खवताळला आणि रागाने तिच्याकडे बघत म्हणाला. शुभांगी काहीच बोलत नव्हती. ती अजूनही तशीच उभी होती. तिचा हात थोडासा थरथरत होता. तिला आता त्याची खूपच भीती वाटत होती, पण काहीही झालं तरी आता त्याच्याशी बोलणंही भाग होतं. त्यामुळे हिंमत करून ती दोन पावले पुढे आली की आरंभ अजून तिच्यावर गरजला. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? Stay away from me. मला तुझं तोंडही बघायची इच्छा नाही आहे. चालती हो इथून. आरंभ पुन्हा घृणास्पद शब्दाने तिला म्हणाला. शुभांगीने तिच्या हातातील दुधाचा ग्लास बाजूच्या टेबलवर ठेवला आणि ती तशीच तिथे उभी राहिली. मलाही तुमच्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही, पण तरीही आपल्याला बोलावं लागेल, शुभांगी म्हणाली आणि आरंभने भुवया उंचावून तिच्याकडे पाहिलं. बोलावं म्हणजे? आता बोलण्यासारखं काय राहिलं आहे? झालंय ना तुझ्या मनासारखं? तुझं तर स्वप्नच असेल अशा मोठ्या श्रीमंत घरच्या मुलासोबत लग्न करायचं आणि राणीसारखं जीवन जगायचं, आरंभ उपहासात्मकपणे म्हणाला. एक मिनिट, ना माझा कधी असा विचार होता ना माझा कधी हा हेतू असेल. मलाही तुमच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. ज्या पद्धतीने तुमच्यावर या लग्नासाठी दबाव आणला गेला तोच दबाव माझ्यावरही होता. माझ्या बापूसोबत जे काही झालं त्यामुळे दादीसा त्यांच्या वचनात अडकल्या आणि त्यामुळे आपल्या दोघांचं लग्न झालं, शुभांगी म्हणाली. ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्याच तू मला पुन्हा पुन्हा सांगून माझं डोकं फिरवू नको, आरंभ रागून म्हणाला. मी काय म्हणते ते अगोदर तुम्ही शांतपणे ऐकून तरी घ्या, शुभांगी म्हणाली. काहीही झालं तरी मी तुला माझ्या पत्नीचा दर्जा कधीच देणार नाही, समजलं? आरंभ तिला काहीच बोलू देत नव्हता. मलाही तुमच्यासोबत या नात्यामध्ये अडकण्याचा अजिबात ना काही विचार आहे ना माझा तसा मनसुबा आहे, शुभांगी आता धीट होत म्हणाली आणि ते ऐकून आरंभने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. What? Come again? Aarambh पुन्हा म्हणाला. हे लग्न ना तुम्हाला मान्य आहे ना मला, पण नाईलाजास्तव आपल्याला हे लग्न मान्य करावं लागेल, शुभांगी शांतपणे म्हणाली. पण मला हे लग्न मान्य करायचंच नाही आहे. माझं सपनावर प्रेम आहे आणि मी उद्याच इथून मुंबईला निघून जातोय, आरंभ कुत्सिक हसत म्हणाला.
फक्त 6 महिने हे लग्न मान्य करा, शुभांगी म्हणाली आणि आरंभ न समजून तिच्याकडे बघत होता. 6 महिन्यानंतर आपल्याला घटस्फोट घेता येईल, शुभांगी पुन्हा म्हणाली. म्हणजे तुला खरंच हे लग्न मान्य नाही? आरंभ अविश्वासाने तिच्याकडे बघत होता. मान्य नाही म्हणूनच घटस्फोट मागत आहे, पण मला 6 महिन्यांचा वेळ हवा आहे, शुभांगी शांतपणे म्हणाली. घटस्फोटच हवा आहे तर मग 6 महिने हे नातं निभवायची काय गरज आहे? मी उद्याच माझ्या वकिलांना बोलून तसे पेपर्स तयार करून घेतो, आरंभ म्हणाला. जर हे लग्न तुला आणि मला मान्य नाही, आपण एकमेकांसोबत राहू शकत नाही, तर मग 6 महिने का थांबायचं? आरंभ पुन्हा म्हणाला. ओ, समजलं. म्हणजे तुला या घटस्फोटाच्या बदल्यात काही डिमांड करता येईल माझ्याकडून, राईट? पण मी तुला माझ्या प्रॉपर्टीमधून काहीही देणार नाही आहे, समजलं? तुझ्याकडून घटस्फोट कसा घ्यायचा ते मी माझं बघेन. शुभांगी बोलणारच की आरंभ मध्येच म्हणाला, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. मला 6 महिन्याचा वेळ यासाठी हवा आहे कारण मला माझी काही कामं पेंडिंग आहेत ती पूर्ण करायची आहेत. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही उद्याच घटस्फोटाचे पेपर्स तयार करून आणा, त्यावर मी सह्या करते. पण या घटस्फोटाबद्दल 6 महिने तरी कुणाला कळता कामा नये, शुभांगी शांतपणे बोलत होती. का? कळलं तर काय होईल? आरंभ तिच्याकडे निरखून बघत म्हणाला. कालच आपलं लग्न झालं आहे आणि लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी आपला जर घटस्फोट झाला तर हा धक्का दादीसा कदाचित सहन करू शकणार नाहीत. तुम्हाला नसेल पण मला त्यांची खूप काळजी आहे. माझ्यामुळे त्यांना काही होऊ नये असं मला वाटतं, म्हणून या गोष्टीला थोडासा वेळ द्यावा लागेल. 6 महिन्यांमध्ये आपलं एकमेकांसोबत पटत नाही आहे, आपण एकमेकांसोबत खुश नाही असं सांगून आपण घटस्फोट घेऊ शकतो. तिचं बोलणं ऐकून आरंभ जरा वरमला. ती जे बोलत होती त्यात तथ्य होतं, पण तरीही तिच्यावर विश्वास बसत नव्हता. तू पक्का उद्या घटस्फोटच्या पेपरवर साईन करशील ना? आरंभ पुन्हा अविश्वासाने तिला म्हणाला. तुम्ही म्हणाल त्या पेपरवर मी सह्या करेन, शुभांगी म्हणाली. ठीक आहे, मी उद्याच जयपूरला जाऊन आपल्या घटस्फोटाचे पेपर्स तयार करून आणतो आणि त्यावर तू सह्या करायच्या, आरंभ तिला रोखून बघत म्हणाला. चालेल, या बदल्यात हे 6 महिने तुम्ही मला द्याल. ही 6 महिने मी या हवेलीमध्ये तुमची पत्नी म्हणून राहील, शुभांगी म्हणाली. ठीक आहे, तसंही तू कुठेही राहिलीस तरी मला काही फरक पडणार नाही. मी आपला घटस्फोट झाल्यानंतर लगेचच मुंबईला निघून जातोय, आरंभ म्हणाला. मी आता या रूममध्ये राहते, उद्या मी दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट होईन, शुभांगी म्हणाली. ठीक आहे, आरंभने त्यावर होकार दिला.
अजून एक, मला लाईट चालू असला की झोप येत नाही, सो लाईट लावू नको, आरंभ डोळे मिटत म्हणाला. ठीक आहे, शुभांगी म्हणाली आणि तिच्या बॅगकडे बघितलं. नोकरांनी तिच्या बॅग तिथं आणून ठेवल्या होत्या. तिने त्या घेतल्या आणि हळूच टेबलवर ठेवून उघडली. त्यातून तिने एक साधा ड्रेस घेतला. तिला चेंज करायचं होतं म्हणून ती ड्रेस घेऊन बाथरूममध्ये गेली. तिने आधी सगळे दागिने काढून एका रुमालात ठेवले आणि त्यानंतर तोंडावर पाणी मारलं. आरंभसोबत बोलल्याने तिला बरंच रिलॅक्स वाटत होतं. हे लग्न तिच्यासाठीही तितकंच अनपेक्षित होतं जितकं आरंभसाठी. तिने चेहरा पुसला आणि ड्रेस चेंज केला. ती बाथरूम बाहेर जाणार की तिला आरंभचे शब्द आठवले की त्याला तिचं तोंडही बघायचं नाही. मग तिने क्षणभर स्वतःला आरशात पाहिलं आणि पुन्हा ओढणीचा घुंगट डोक्यावर घेतला आणि तिचं सामान घेऊन बाहेर आली. एव्हाना आरंभला झोप लागली होती. तो शांतपणे बेडवर झोपला होता. शुभांगीने तिचे कपडे बॅगमध्ये ठेवले आणि दागिने बॅगवर ठेवले. आता झोपायचं कुठे हा विचार करत ती आजूबाजूला बघत होती, पण तिथं झोपण्यासारखं काहीच नव्हतं. ती ज्या सोफ्यावर बसली होती तिला नीट तिथं झोपता येणार नव्हतं आणि उगाच हालचाल झाली आणि आरंभ चिडला तर म्हणून ती हळूच रूमच्या समोर असणाऱ्या बाल्कनीत गेली. तिथं बसायला एक सुंदर झोपाळा होता. ती त्यावर बसली आणि आकाशाकडे बघत होती. या 2 दिवसात किती काही बदललं होतं तिच्या आयुष्यात. तिच्यावर प्रेम करणारे तिचे बापू तिच्यापासून दूर झाले होते. ज्याच्यासोबत लग्न झालं होतं तोही उद्या तिला घटस्फोट देऊन निघून जाणार होता. सगळे तिला सोडूनच जात होते. विचार करूनच डोळे भरून आले तिचे. मला तुमची खूप आठवण येत आहे बापू. आधी मा सोडून गेली आणि आता तुम्ही. मला पण तुमच्यासोबत न्यायचं होतं ना बापू. आता इथे मी एकटी पडले आहे, कुणी नाही माझ्यासोबत. तुमच्याशिवाय मी कशी राहणार? ती आकाशाकडे बघत डोळ्यातून पाणी गाळत होती. आकाशातील त्या चांदण्या बघता बघता तिचे डोळे कधी मिटले तिलाच माहीत नाही. पहाटेचा थंडगार वारा जेव्हा शुभांगीला अंगाला बोचायला लागला तेव्हा तिला जाग आली. तिने डोळे उघडले. आकाशात हलका सूर्यप्रकाश होत होता आणि पूर्ण आभाळ आता लालसर दिसत होतं. सगळीकडेच पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. तिने उठून सूर्याला नमस्कार केला आणि आत आली. आरंभ अजूनही उठला नव्हता. तो बेडवर पालथा पडून गाढ झोपलेला होता. शुभांगीने त्याच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिली. गोरा पान, धारदार नाक, 6 फूट उंच, पिळदार शरीरयष्टी होती त्याची. एकदम राजपुंडा कुवर होता तो. असणारच, खरंच तर एक राजकुमार होता तो. आणि आता तोच राजकुमार तिचा नवरा होता. प्रत्येक मुलगी एका राजकुमाराचे स्वप्न बघते की तिचं एका सुंदर राजकुमाराशी लग्न होईल, तो तिच्यावर खूप प्रेम करेल, जगातील सगळी सुखं तिला देईल. आणि तिचं लग्न एका अशा राजकुमारासोबत झालं होतं जो तिच्यावर प्रेम तर दूरच राहिलं, तिला क्षणभर पाहायलाही तयार नव्हता.
हसली ती स्वतःच्या नशिबावर आणि पुन्हा घुंगट डोक्यावरून घेतला. तिने बॅगमधून तिचे काही कपडे घेतले आणि आंघोळीला निघून गेली. बाथरूममधील पाण्याच्या आवाजाने आरमची झोप चावळली आणि तो उठून बसला. त्याने अंगाला आळोखे पिळोखे देत मोठी जांभई दिली आणि तितक्यात शुभांगी आंघोळ करून बाहेर आली. तिने डोक्यावरून घुंगट अजूनही घेतलेलाच होता, त्यामुळे त्याला तिचा चेहरा दिसला नाही. पण तिचे मोकळे लांब केस जे कमरेच्या खाली होते ते त्याला दिसले. तिचे गोरे हात जे घुंगट धरून होते ते पाहून त्याने भुवया उंचावल्या. ही अजूनही घुंगटमध्ये आहे, गावची कुठली, तो मनात म्हणाला. गुड मॉर्निंग, शुभांगी म्हणाली. तो दुसऱ्या रूममध्ये जाणार होतीस ना? आरम जरा नाखुशीने म्हणाला. हो, जाणार आहे, पण मला माहीत नाही ना की नेमक्या कोणत्या खोलीमध्ये मी राहावं, म्हणून इथेच थांबले. सिया दिदी उठल्या की मी त्यांना विचारून लगेच दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट होईन, शुभांगी म्हणाली आणि तिच्या बॅगजवळ येऊन बसली. मी पेपर्स घेऊन आलं की तू त्याच्यावर सह्या करायच्या, आरम तिला आठवण करून देत पुन्हा म्हणाला. तुम्ही चिंता करू नका, माझ्या सगळं लक्षात आहे. मी माझ्या शब्दाच्या मागे येणार नाही. तुम्ही पेपर्स तयार ठेवा, तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा मी त्यावर सह्या करते, असं म्हणून शुभांगी तिच्या बॅग घेऊन पुन्हा त्या रूमच्या बाहेर गेली. शुभांगीने सियाच्या रूमचं दार वाजवलं. सिया नेमकीच उठली होती. तिने दरवाजा उघडला. शुभांगी, काय झालं? बॅग घेऊन कुठे निघालीस? सिया काळजीनं म्हणाली. दीदी, मला दुसरी रूम मिळेल का? शुभांगीने कचरत विचारलं. आरम काही म्हणाला का? सियाने ओळखलं. नाही, ते काही नाही म्हणाले, पण मलाच वाटलं सगळं ठीक होईपर्यंत दुसऱ्या रूममध्ये राहावं, शुभांगी इकडे तिकडे नजर चोरत अडखळत म्हणाली. मला काही समजणार नाही असं वाटतंय का तुला? नक्कीच आरम काहीतरी म्हणाला असणार, सिया म्हणाली. जाऊ द्या ना दीदी, त्यांनाही हे सगळं ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ द्यायला हवा ना. मला मिळेल का दुसरी खोली? शुभांगी पुन्हा म्हणाली. हो, इतकी मोठी हवेली आहे, खूप खोल्या आहेत इथे, पण दादीसा काय म्हणतील? सिया, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी त्यांना समजावेल, शुभांगी म्हणाली. ठीक आहे, ये मी तुला तुझी खोली दाखवते, असं म्हणून सिया आणि शुभांगी एका खोलीत गेल्या. ही खोली आजपासून तुझी, सिया म्हणाली. खूप छान आहे आणि खूप मोठीसुद्धा, शुभांगी खोली बघत म्हणाली. तुझ्या बॅग इथे ठेव, मी प्रज्ञाला सांगून खोली साफ करायला सांगते. नाही नको, मी करेन की साफ, आणि तसंही खोली इतकी साफ आहे, अजून काय साफ करायची आहे. ठीक आहे, या कपाटात बेडशीट, चादर सगळं आहे, तुला हवं तर बदल, मी जाते पूजेला, वेळ होईल. पूजा? शुभांगीने विचारलं. हो, रोज सकाळी दादीसा पूजेला येतात, तेव्हा त्यांना सगळं रेडी हवं असतं, सिया म्हणाली.
दीदी, मी पण येऊ का? शुभांगीने विचारलं. अगं त्यात विचारायचं काय, ये की, तुझं आवरून झालं की लगेच ये हां, सिया तिच्या चेहऱ्यावर हात ठेवून म्हणाली. हो, मी हे नंतर करते, शुभांगी खुश होत म्हणाली. ठीक आहे, तू खाली जाऊन तयारी कर, मी आलेच, सिया म्हणाली आणि तिथून तिच्या रूममध्ये निघून गेली. शुभांगीने खोलीचं दार लावून घेतलं आणि ती खाली गेली. बैठकीच्या बाजूला माताराणीचं खूप सुंदर मंदिर बनवलेलं होतं. तिथं माताराणीची संगमरवरी दगडात खूप सुंदर रेखीव अशी मूर्ती होती. माताराणीच्या अंगावर रेशमी साड्या आणि सोन्याचे दागिने होते. डोक्यावर सुंदर मुकुट होता, ज्यावर रंगबिरंगी खडे होते. माताराणीच्या समोर सुंदर फुलांची रांगोळी टाकलेली होती. दोन्ही बाजूंनी मोठमोठ्या मोर असणाऱ्या समई पेटवलेल्या होत्या. खूप सुंदर आणि मन प्रसन्न वाटत होतं ते सगळं बघून. शुभांगीने सगळं मंदिर नीट साफ करून जुनी फुलं काढून नवीन फुलं माताराणीच्या समोर अंथरली. समईमध्ये तेल टाकून पुन्हा ज्योत पेटवली. हे सगळं ती खूप आवडीने आणि गाणं गुणगुणत करत होती. तिच्याही घरात देवघर होतं, पण ते अगदी छोटंसं होतं. दादिसा तिला पाठीमागनं पाहत होत्या. बहुराणी, दादिसाने तिला प्रेमाने हाक मारली. दादिसा, गुड मॉर्निंग, शुभांगी मागे वळून म्हणाली. राम राम बोल छोरी, त्यात गोडवा आहे, दादिसा हसत म्हणाली. जी दादिसा, राम राम, असं म्हणून शुभांगीने त्यांना वाकून नमस्कार केला. तितक्यात सिया, तुलसी तिथं आल्या. शुभांगीने दादिसाच्या हातात पंचारती दिली. आजपासून माताराणीची आरती तू करायची, दादिसा म्हणाली. मी? शुभांगी चमकली. हो तू, दादिसा हसून म्हणाली. तू आता या घरची, माझ्या आरमची बिंदी आहेस. आता हा मान तुझा आहे, दादिसा तिच्या डोक्यावरून हात फेरत म्हणाली. शुभांगीने सिया आणि तुलसीकडे पाहिलं. त्यांनीही तिला होकारार्थी खुणावलं. शुभांगीने पंचारती हातात घेतली आणि सियाने ती पेटवली आणि मग आरतीला सुरुवात झाली. ओम जय अंबे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत, तुमको निश दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिवरी, ओम जय अंबे गौरी. शुभांगीने आरती म्हणायला सुरुवात केली आणि तिचा आवाज ऐकून दादिसा, तुलसी, सिया आश्चर्याने एकमेकींना बघत होत्या. खूप सुंदर आवाज होता तिचा. हवेलीतील सगळे नोकर चाकर पण तिथं येऊन हात जोडून उभे राहिले. आरमच्या कानावर पण ते बोल पडले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गोड अशी स्माईल आली. तो लगेच उठून खाली आला आणि सगळ्यांसोबत उभा राहिला. त्याला आधी वाटलं सिया आरती म्हणत असेल, पण सिया तर बाजूला उभी होती आणि मग त्याच्या लक्षात आलं की आरती शुभांगी म्हणत आहे.
त्याने तिला पाहण्याचा प्रयत्न केला, पण तो सगळ्यात मागे उभा होता म्हणून त्याला ती नीट दिसत नव्हती. शिवाय ती त्याला पाठमोरी पण उभी होती. आरती झाली आणि शुभांगीने पंचारती खाली ठेवून समोर असलेला शंख हातात घेतला आणि तो तोंडाला लावून जोरात फुंकला. ते पाहून तर दादीसा खूपच खुश झाली, कारण आतापर्यंत तो शंख फक्त त्यांनी आणि आरंभच्या आईने वाजवला होता. To be continued.